त्रेतायुगात छाती फाडली हनुमंतरायाने, भगवान श्रीरामाचं दर्शन झालं. आताच्या जर छात्या फाडल्या तर बॉटलाच बाहेर येतील, हे सांगता येत नाही. हा फार अवघड आहे महाराज. इतकं प्रेम देवावरती आहे महाराज. ब्रेकअप झाल्यानंतर रडण्यापेक्षा देवावरती प्रेम करून पहा ना. मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने, मुझे मिल गया मुझे मिल गया मन का मीत ये दुनिया क्या जाने. मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने. त्याच्यावरती प्रेम कराल तर घात होणार नाही, इतर ठिकाणी घात होण्याची शक्यता आहे, मग रडत बसावं लागतं. मग आता तर नवीनच पद्धत आहे महाराज, स्टेटसमध्ये व्यक्त व्हायचं. स्टेटसमध्ये त्या व्हॉट्सअपला स्टेटस ठेवले की लक्षात येतं झाड फार दुःखी आहे. एकाने लग्न ठरवलं आणि मित्राला आमंत्रण द्यायला गेला. लग्न कुठे आहे? दोघांच्याही घरच्यांचा विरोध आहे, त्यामुळं कोर्टात आहे. मग मला आमंत्रण कशासाठी? तर दोन तीन साक्षीदार लागतात ना, म्हणून मित्र बरोबर असतात. लग्न कोणत्या वारी आहे? मंगळवारी लग्न आहे. मंगळवार गेला आणि बुधवारी ज्याचं लग्न होतं तोच या मित्राकडे आला. त्याने विचारलं, का रे मला येणं झालं नाही, पण झालं का तुझं लग्न? कोण होते साक्षीदार? तो म्हटला लग्न नाही झालं. काय अडचण आली? काही नाही म्हटला, कोर्टापर्यंत गेलो होतो, पण कोर्टाच्या पायऱ्या चढत असताना माझ्या प्रेयसीने, होणाऱ्या बायकोने मला प्रश्न केला, आपलं लग्न होणार आहे आणि जीवनभर मला तुमच्याच बरोबर राहायचं आहे, पण तुमचे बँकेत किती पैसे आहेत? मी म्हटलं माझा एकही रुपया नाही, पण माझ्या चुलत्याचे पंधरा लाख रुपये आहे, त्याला मूलबाळ नाही, ते आपल्यालाच होणार आहे. तिने मला सोडून दिलं आणि चुलत्याबरोबरच.
घात होण्याची शक्यता इतर ठिकाणी. देवावरती प्रेम करा. कंठी प्रेम दाटे, नैनी निरलोटे, हृदयी प्रगटे रामरूप. या ठिकाणी संत भगवान बाबा जिनिंगचे मालक हरिदास सेठ ताठे गेवराई सेमी यांची उपस्थिती या कीर्तनासाठी आहे. त्यांनाही मनापासून धन्यवाद देत चालले. भक्ती आणि शक्ती एकत्र आली की आनंद वाटतो बरं का. हा, आजही संत या जगाला लाभले नसते तर म्हणावं लागलं असतं आपल्याला कैलास महाराज, हमें और जीने की चाहत ना होती अगर संत ना होते, अगर संत ना होते, हमें जो तुम्हारा सहारा न मिलता, भंवर में ही रहते किनारा न मिलता, किनारों पे भी तो लहर काट देती, अगर संत ना होते, अगर संत भगवान बाबा न होते. हा, सहारा भेटला नसता, संत झाले नसते. जगद्गुरु तुकोबाराय, ज्ञानोबाराय, एकनाथ बाबा, नामदेव महाराज, जनाबाई, मुक्ताबाई, मीराबाई यासारख्या संत झाल्या नसत्या, अधोगतीला गेला असता समाज. म्हणून त्या संतांचे उपकार आहे. काय सांगू आता संतांचे उपकार. मज निरंतर जागविती ज्ञानेश्वर माऊली, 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 ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. सगळ्यांची रिटायरमेंट आहे. लोकमान्य लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा पोवाडा गावा म्हणून मी गातच असते. <laughs>